वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघात मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला होता आणि शिवसेना शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांना विजय घोषित करण्यात आलं. मात्र या निकालावर ठाकरे गट आक्षेप घेणार असल्याची माहिती मिळते. ठाकरे गटाच्या वतीनं आज राष्ट्रपतींना पत्र लिहिण्यात येणार आहे. उद्धव ठाकरे स्वतः निवडणूक आयोगाच्या कारभारावर आक्षेप घेत राष्ट्रपतींकडे तक्रार करणार आहेत. अधिकचे अपडेट जाणून घेऊयात. सूरज सावंत आपल्यासोबत आहे. सूरत, काय नेमका आक्षेप घेण्यात येणार आहे ठाकरे गटाकडून?
दीपक, नक्कीच आपण पाहिलं तर उत्तर पश्चिमच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी अटीतटीचा सामना हा रवींद्र वायकर आणि कीर्तिकर यांच्यामध्ये पाहायला मिळाला होता. अगदी काही फरकांपासूनच ही सुरुवात झाली होती आणि शेवटी ही काही फरकांपर्यंतच येऊन थांबला होता आणि 48 मतांनी यांना विजयी करण्यात आलं होतं वायकरांना आणि यावरच आक्षेप घेण्यात आलेला आहे. कारण रिकाउंटिंग म्हणजे एकूणच विजयाचं पत्र दिल्यानंतर पुन्हा एकदा वायकरांनी रिकाउंटिंगची मागणी केली होती. एकदा नाही तर दोनदा रिकाउंटिंग झालं आणि त्यामध्ये वायकर हे 48 मतांनी पराभूत झाले. मात्र हीच बाब कुठेतरी कीर्तिकर यांना खटकलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आपण पाहतोय की राष्ट्रपतींना आता पत्र ठाकरे गटाकडनं लिहिण्यात येणार आहे आणि निवडणुकीच्या एकूणच या कारभाराविषयी आक्षेप देखील त्या पत्राद्वारे राष्ट्रपतींकडे तक्रारीद्वारे नोंदवला जाणार आहे. त्यामुळे याचबरोबर राष्ट्रपतींची भेट ही देखील मागितली जाण्याची शक्यता आहे. स्वतः उद्धव ठाकरे हे दिल्लीला रवाना होत आहेत. तर दुसरीकडे आपण पाहतोय तर उद्धव ठाकरे गटाकडनं म्हणजेच ठाकरे गटाकडनं कोर्टात देखील या संदर्भात जाण्या असल्याची माहिती ही मिळत आहे. त्यामुळे एकूणच आता या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाबाबत काय निर्णय होतो, काय पुढे हालचाली होतात हे पाहणं आता महत्त्वाचं राहणार आहे. एकदम अटीतटीचा हा सामना पाहायला मिळाला होता. टपाली मतदानाच्या शेवटच्या टप्प्यात आपण पाहिलं तर 48 मतांनी वायकरांना विजय घोषित केलं होतं. काही काळ त्या ठिकाणी तणावाचं देखील वातावरण होतं.
नक्कीच स्वाभाविकच आहे. त्यामुळे आता या सगळ्या पत्राची राष्ट्रपतींकडून कशा पद्धतीनं दखल घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल. सूरज, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.